देऊळ बांधलं का जी? लोक म्हणायचे हो बाबा. देवळात देव आणला का जी? जी बाबा. देव विकत आणला का फुकट बे? बाबा देव फुकट भेटत नाही, विकत आणला. बरं, देव विकत आणला, देव बसवला, देऊळ बांधलं, आज तुमच्या देवानं अंग धुतलं का रे? बाबा देव कधी अंग धुत नाही. अरे ज्याले अंग धुयाची अक्कल नाही तो देव कसा? तुमच्या देवा पुढं कुत्र आलं, निवत ठेवला, कुत्र आलं, कुत्र निवत चाटायला लागलं, देवानं हाकाललं का जी? नाही बाबा. अरे ज्याला निवदावरच कुत्र हाकलायची अक्कल नाही तो देव कसा? तुमच्या देवाला धोतर घालता येते का जी? नाही. अरे ज्याला धोतर नेसायची अक्कल नाही तो देव कसा? गाडगे बाबाला 1956 ला वांद्रा स्टेशन मुंबईला चालू सभेत एकाने प्रश्न विचारला, देव देवळात नाही तर मग हाय कुठं? गाडगे बाबा म्हणतात, धरती.